ठरवत नाही माणूस. शेतकऱ्याकडे बैलाची जोडी होती. एक बैल चांगलं काम करायचं आणि एक काम चुकार होत. असं असतं ना काम चुकार. खांद्यावरती जू दिल्याबरोबर त्याने मान काढून घ्यायची, खांद्यावरती जू ठेवल्याबरोबर तर खाली बसायचं. कदरलं ना शेतकरी. ते म्हटलं, हे बघ, तू जर नीट काम केलं नाही तर लोह्याचा काय दाखवीन, बाजार दाखवीन. ते काय ऐकायला तयार नाही. आणि शेवटी शेतकऱ्याने विचार केला, याला काय ठेवायचं. पण कसं असतं माहिती आहे का, एकटं बैल विकायचं म्हणलं की थोडं अवघड जातं. जोडीच विकायला काढली त्याने, घेऊन गेलो लोह्याच्या बाजारला. लोह्याच्या बाजारामध्ये जाऊन उभा टाकला. सकाळी सकाळी गिराईक आलं आणि गिराईक विचारायला लागलं, जे चांगलं बैल होतं त्याची किंमत विचारली. त्याने सांगितलं याची किंमत तीस हजार रुपये. आणि जे कामचोर होतं, कामचुकार, त्याची किंमत विचारली, याची काय किंमत आहे? त्याने सांगितलं याची किंमत एक लाख रुपये. त्याला एक कानकून होती. तो म्हटला असं कसं काय, हे चांगलं काम करतं याची तीस हजार आणि हे अंग काढून घेतं याची किती, एक लाख, असे कसे काय? तो म्हटला या बैलाला काही सामान्य समजू नका तुम्ही, हे काय बैल साधारण नाही. म्हणजे काय करतं, यानं जर ठरवलं एका दिवसामध्ये पन्नास एकर नांगरत. एका दिवसात किती? पन्नास एकर. यानं जर ठरवलं एका दिवसात पन्नास एकर वखरत. मग काय प्रॉब्लेम आहे विकण्याकरता? काय तुम्ही विकायला का काढला? तो म्हटला याचं कारण असं, याने जर ठरवलं तर पन्नास एकर नांगरत, यानं जर ठरवलं तर पन्नास एकर वखरत, पण आणखी यानं काही ठरवलं म्हणूनही काय काढले. मी बैलाचं सांगत नाहीये, आपलं तसंच आहे. याने जर ठरवलं तर देव होता येतं, पण आणखी ठरवण्याच्या भानगी भानगडीत पडलो नाही. आम्हाला आणखी त्याचं देणं घेणं. तुकोबाराय म्हटले लोक किती पाडाने आहेत, लोक किती अज्ञानी आहेत, आम्ही टोपल्यात टाकून देव यांच्या दारापर्यंत नेला, पण यांनी दारं लावली. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला. लोकांनी हात केले, महाराज तुमचा देव नको, आमच्याकडे जागा.
देवाना लगे.
किती आम्ही झोपलोय, किती आणखी आम्ही असावध आहे. म्हणून महाराजांना म्हणावं लागलं हितावरी यावे. आम्हाला आमचं हित कळत नाही हे संतांना माहित आहे आणि त्यांच्या अंतकरणात तळमळ आहे. म्हणून बाबा तुझं खरं हित हित आहे, बाकी तू भटकू नको. तुझी भटकंती वाया गेली आजपर्यंत. खूप फिरला तू, खूप दमला, फिरून फिरून दमला तू, थकला. आता तुला विसाव्याचं ठिकाण इथंच आहे. हित व्हावे तरी हे हित ते हे एक रामकंठी राहे. भगवंताचं नाम कंठामध्ये असलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. कसं? विठोबा रखुमाई.